नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन मुद्दे टॅग केलेत. एक म्हणजे वाल्मिक कराडचा पाय आता खोलात गेलाय. खरं म्हणजे हा एंडगेम सुरू आहे असंच मला म्हणायचं होतं, परंतु हा केवळ एंडगेम नसून वाल्मिक कराडच्या संदर्भामध्ये काल न्यायालयामध्ये जे काही घडलं ते जर आपण पाहिलं तर सी आय डीने आता वाल्मिक कराड भोवतीचा फास आवळत आणला असं जवळपास दिसतंय. त्याची सुरुवात खरं तर दोन दिवस आधीच झाली होती, जेव्हा सी आय डीने त्याच्या अत्यंत जवळच्या व्यक्तींच्या चौकशा सुरू केल्या आणि त्याबरोबरच त्याची संपत्ती जप्त करण्याच्या दृष्टीनं सी आय डीनं पावलं उचलायला सुरुवात केली. एखाद्याच्या आर्थिक नाड्या आवळल्या की तो कितीही मोठा गुन्हेगार असला तर तो कसा सुतासारखा सरळ होतो हे दिसलं. आणि हे खरं आहे की खरं म्हणजे सी आय डीने त्याला अटक केली असती तर पोलिसांच्या पेचामध्ये एक मानाचा तुरा रोवला गेला असता, पण तसं काही झालं नाही. तरीसुद्धा काल दहा वाजता वाल्मिक कराड हा पुण्यात सी आय डीच्या ऑफिससमोर हजर येणार येणार आला तो बाराला, आणि त्यानंतर मग त्याला एक वाजता त्याची सगळी चौकशी करून त्याला बीडच्या दिशेनं रवाना करण्यात आलं. बीडला वाल्मिक कराडला साधारणतः साडेदहा वाजता पोलीस स्टेशनला आणण्यात आलं आणि त्यानंतर सगळी न्यायालयीन प्रक्रिया सुरू झाली. ती न्यायालयीन प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे, कारण वाल्मिक कराडच्या संदर्भामध्ये सी आय डी नेमकी कोणत्या दिशेनं तपास करते आहे हे समजण्याच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे. बरं, सी आय डी म्हणजे काही फार असा एक्सपर्ट लोकांचा ग्रुप आहे वगैरे असं काही नाही आहे. पोलीस दलातलेच आणि अत्यंत नाखुशीनं परंतु सक्षम असे काही अधिकारी हे सी आय डीकडे पाठवले जातात. काही वेळेला त्याला साईड पोस्टिंग पण म्हटलं जातं, काही वेळेला त्याला पनिशमेंट पण म्हटलं जातं, काही असो, पण सी आय डी याच्यावरती काही प्रमाणामध्ये अजूनही लोकांचा विश्वास आहे, कारण पोलीस दलातलीच ती एक वेगळी यंत्रणा आहे. तर ह्या यंत्रणेनं काल न्यायालयामध्ये एक महत्त्वाचा दावा केलेला आहे की जो दावा सांगतो आहे की वाल्मिक कराडचे पाय हे खोलात चालले. आणि तो दावा असा आहे की सी आय डीच्या वतीनं, आणि गंमत आहे म्हणजे खरं तर ह्याच्याबद्दल पण तपशीलवार बोला बोलायला हवं की सरकारी पक्षाचे वकील होते श्री संतोष देशपांडे, त्यांनी ऐन वेळेला सी आय डीची बाजू मांडायला नकार दिला. अर्थात जसं एक्सक्यूज म्हटलं जातं, रिक्यूज म्हणतात त्याला न्यायालयीन भाषेमध्ये, न्यायाधीश स्वतःला रिक्यूज करतात, म्हणजे बाजूला करू शकतात. कारण मग त्याच्यात दोन तीन कारणं असतात. एकतर त्या न्यायाधीशाकडे कोणीतरी अप्रोच झालेलं असतं किंवा न्यायाधीशाचे पूर्वी कधीतरी त्या आरोपीशी संबंध आलेले असतात, किंवा न्यायाधीशाला पुढे चालून असं वाटू शकतं की आपलं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी आपला इंटरेस्ट गुंतलेला आहे असा भाग कुठेतरी सामोरे येऊ शकतो आणि म्हणून ते स्वतःला रिक्यूज करतात.
तसं काल श्री संतोष देशपांडे यांनी स्वतःला ह्या प्रकरणापासून बाहेर ठेवलं. We really don't know की त्यांनी स्वतःला का बाहेर ठेवलं, पण वाल्मिक कराडच्या संदर्भातली प्रत्येक घडामोड ही महत्वाची आहे म्हणून त्याचा मी इथे उल्लेख केला. आणि म्हणून जे बी शिंदे नावाच्या दुसऱ्या वकील महोदयांनी सीआयडीची बाजू मांडली आणि त्यातला पहिलाच महत्वाचा भाग जो सीआयडीने म्हटला तो असा आहे की संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा सहभाग असू शकतो किंवा आहे असं न्यायालयामध्ये सीआयडीनं सूचित केलं. आणि म्हणून मी म्हटलं की आत्ता कुठे वाल्मिक कराडचा डाऊन टाईम सुरू झालेला आहे, कारण आता ह्या प्रकरणामध्ये एक तर तो मुळात खंडणीच्या प्रकरणातला आरोपी आहे, तो स्वतःच म्हणतोय की केज पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल झालेला आहे तो खोटा गुन्हा आहे, मी काही या प्रकरणातला आरोपी नाही, हे राजकीय आरोप आहेत. परंतु सीआयडी आता तसं म्हणत नाहीये. सीआयडी तर पुढे जाऊन दोन पावलं असं म्हणते आहे की कदाचित संतोष देशमुख खून प्रकरणातला, कदाचित पण नाही, हा दावाच केलाय सीआयडीनी की संतोष देशमुख प्रकरणातला हा आरोपी आहे, त्याचे व्हॉइस कॉल टेस्ट करायचे, त्यांनी त्याचा आवाजाचा सॅम्पल घ्यायचा आहे, कारण ज्या ऑडिओ क्लिप्स काही सीआयडीकडे असतील त्या कोणाच्या आहेत वगैरे. आणि त्याबरोबरच ह्या वाल्मिकनं परळी आणि त्या परिसरामध्ये किती दहशत निर्माण केलेली होती त्याचाही तपास सीआयडीला करायचा आहे. आता प्रतिपक्षाच्या वतीनं बाजू म्हणजे त्याचे जे कोणी श्रीनिवास मुंडे कोणीतरी त्यांचे बचाव पक्षाचे वकील आहेत ते असं म्हणाले की वाल्मिक कराड हा सामाजिक कार्यकर्ता आहे आणि सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे केवळ राजकीय कारणानं वाल्मिकवरती हे आरोप झालेले आहेत, त्याचं सामाजिक कॉन्ट्रीब्युशन फार मोठं आहे. आणि त्याशिवाय जो काल मी मुद्दा मांडला होता की वाल्मिक कराड हा स्वतःहून शरण आला, याच्या मागे जे क्रोनॉलॉजी दिसते आहे ते त्याला पुढे जामीन मिळवण्याच्या दृष्टीनं उपयोगी ठरावं असं. आणि काल मी श्री असीम सरोदे यांना हा प्रश्नही विचारला होता. प्रदीप घरत जे सीबीआयचे वकील आहेत त्यांनाही मी हा प्रश्न विचारला होता की जर स्वतः आरोपी हजर झाला तर त्याला जामीन मिळवण्याच्या दृष्टीनं काही त्याचा उपयोग होऊ शकतो का. अर्थात तेव्हा प्रदीप घरत असं म्हणाले की that can be one of the minor point, हा एक छोटासा मुद्दा असू शकतो, फार त्याचं महत्व नाहीये. पण काल बचाव पक्षाच्या वतीनं हा मुद्दा मांडण्यात आला की वाल्मिक कराड हा स्वतःहून हजर झालेला आहे, तो सामाजिक कार्यकर्ता आहे, आम्ही त्याचे व्हॉइस सॅम्पल द्यायला तयार आहोत वगैरे वगैरे. आणि मग मात्र न्यायालयानं याला चौदा दिवसाची सीआयडीची कोठडी दिलेली आहे. तिथे केज पोलीस स्टेशन म्हणजे जी वेगळी सीआयडीची कोठडी असेल त्या कोठडीमध्ये आता वाल्मिकची चौकशी होईल. मधल्या काळामध्ये त्याची वैद्यकीय तपासणी झाली जी न्यायालयीन संहितेचा एक भाग आहे आणि त्याप्रमाणे त्याला पुन्हा कोर्टाने पण विचारलं की तुझा बाबा काही पोलिसाबद्दलचं काही मत आहे का, तर त्यावेळेला तो म्हणाला की नाही, माझं काही मत नाहीये. आता वाल्मिकचे पाय का खोलात जात आहेत, ज्या पद्धतीनं श्री देवेंद्र फडणवीस यांनी काल माध्यमांना प्रतिक्रिया दिल्या आणि पुन्हा एकदा त्याला हे पुन्हा एकदा सांगितलं त्यांनी की ह्या घटनेमध्ये कोणाचाही, हे शब्द आहेत देवेंद्र फडणवीस यांचे, कोणाचाही हात असेल आणि त्या विरोधामध्ये पुरावे असतील तर आम्ही त्याला सोडणार नाही. आणि हे फार महत्त्वाचं आहे, कारण जर असं असेल आणि मधल्या काळामध्ये तो जो कोण बडा नेता होता ज्याचा अंजली दमानिया यांनी संदर्भ दिला आहे आणि बऱ्याच माध्यमांनी त्याचं वार्तांकन केलंय की हे जे आरोपी आहेत त्यांना जवळपास सतरा फोन कॉल्स, कारण ही इनसाइड स्टोरी आम्हीच ब्रेक केली होती की अशा पद्धतीचे सतरा फोन कॉल हे आरोपींनी कुठल्या तरी बड्या नेत्याला केलेले आहेत. आता पॉलिटिकल पॅट्रोनेज असल्याशिवाय तर ही घडामोड होत नाही असं सुरेश धस यांचं म्हणणं आहे. कारण ज्या वाल्मिक कराडवरती इतके गुन्हे दाखल आहेत, ज्या तीनशे सात सारखा गंभीर गुन्हा आहे, त्या वाल्मिक कराडला पोलीस संरक्षण मिळतं. पोलीस संरक्षण मिळण्यासाठी तुम्हाला आमदारांच्या शिफारशीची गरज असते. म्हणजे मल्लिकार्जुन भाई कट्टी हे लातूरचे एक माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत. त्यांनी शाहू महाविद्यालयाच्या विरोधामध्ये काही माहिती अधिकारातनं काही माहिती संकलित केली होती, तेव्हा त्यांच्या विरोधामध्ये काही राजकीय पक्षाचे कार्यकर्त्यांनी, काही गुंडांनी हल्ला चढवला. तो शाहू महा-, महाविद्यालयाच्या प्रांगणात, लातूरच्या ते प्रसिद्ध महाविद्यालय, कारण त्या महाविद्यालयामध्ये अनेक अनियमितता आहेत असं मल्लिकार्जुन भाई कट्टी यांनी दाखवून दिलं होतं. त्याच्यानंतर त्यांना एक पोलीस संरक्षण देण्यात आलं, पण ते पोलीस संरक्षण देत असताना त्यांना दोन आमदारांच्या शिफारसी होत्या, एक संभाजी पाटील निलंगेकर आणि दुसरे श्री अभिमन्यू पवार. ते ह्या दोघांनी त्यांना शिफारस के-, दिल्यानंतर त्यांना twenty four by seven police protection दीर्घकाळ देण्यात आलं. मग ते लातूरच्या बाहेर जातील तेव्हा त्या त्या ठिकाणचे पोलीस त्यांच्याबरोबर यायचे आणि ते जर राज्याच्या बाहेर गेले तर इतर राज्यातल्या पोलिसांना कळवलं जायचं. पण ह्या वाल्मिक कराडचं असं दिसतं आहे की वाल्मिक कराडचं जे प्रस्थ आहे ते, अ, अर्थातच पहिली शिफारस श्री, अ, धनंजय मुंडे यांची आहे असं म्हणतात. Let's we need to find out की काय त्याच्यामध्ये. तर त्याच्या, अ, त्या धनंजय मुंडे यांच्या शिफारसीवरती, अ, मा-, या वाल्मिकला पोलीस प्रोटेक्शन मिळालं, शस्त्र परवाना मिळाला वगैरे अशा पद्धतीचे आरोप होत आहेत. आणि हा बहादर उज्जैनला पोलीस बंदोबस्तामध्ये आरोप त्याच्यावरती होऊन गुन्हा दाखल झाल्यानंतर फिरत होता. सो आता हे जे पॉलिटिकल पॅट्रोनेज आहे त्या सगळ्यांचा तपास होईल आणि जर खरोखरच राजकीय इच्छाशक्ती असेल तर खरोखरच ज्यांचा वाल्मिक कराड याच्या संदर्भामध्ये त्याचं जे काही स्टेचर उभं राहिले, कारण काल प्रकाश सोळंकी यांनी आमच्याशी बोलत असताना एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की वाल्मिक कराड हा इतका मोठा झाला त्याचं मुख्य कारण श्री धनंजय मुंडे हे पालकमंत्री असतानाच्या चार वर्षाच्या काळामध्ये त्याला ज्या पद्धतीनं, अ, अ, सगळा व्यवहार करण्यासाठीचे अधिकार दिलेले होते त्यातनं हे एक मोठं प्रस्थ उभा राहिलं आणि त्या प्रस्थानं जे काही उभा केलंय ते आज महाराष्ट्र बघतो आहे. सो ह्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण असं निश्चित म्हणू शकतो की जर खरोखरच याची चौकशी सुरू झाली तर अनेक नव्या गोष्टी महाराष्ट्रासमोर येऊ शकतात. खरोखरच ह्या निमित्ताने सीआयडीनं आता जो दावा केलाय की संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामध्ये वाल्मिकचा सहभाग आहे, तर मग वाल्मिकचे पाय हे दीर्घकाळ खोलात जाऊ शकतात. आणि जसं सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी मकोका आपण ह्या आरोपींच्या विरोधामध्ये लावू असं जे घोषित केलेलं आहे, ते जर तसं झालं तर मग वाल्मिक दीर्घकाळ जेलच्या बाहेर येण्याची शक्यता कमी आहे. भलेही त्यांनी माध्यमाला काल एक व्हिडिओ जो सोशल मीडियाच्या माध्यमातून ट्विट करून आपल्या भावना कळवल्यात की माझ्यावरती केवळ राजकीय हेतूनी आरोप करण्यात आलेले आहेत, माझा ह्या सगळ्या घटनेशी काही संबंध नाही, तरी सुद्धा जसं मुख्यमंत्री काल म्हणाले की एखादा आरोपी काय आपल्या व्हिडिओतनं म्हणतो त्यापेक्षा आमचा पोलिसांचा तपास काय आहे ते महत्त्वाचं आहे, आम्ही कोणीही हस्तक्षेप करणार नाही. आणि म्हणून सीआयडीनं हा जो दावा केलेला आहे न्यायालयामध्ये की संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामध्ये वाल्मिकचा सहभाग आहे, तो अनेक अर्थाने महत्त्वाचा आहे, जो सूचित करतोय की वाल्मिकचे पाय हळूहळू खोलात जाणार आहे. थांबूया आपण इथे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. इतकी इत्यंभूत आणि सविस्तर माहिती तुम्हाला इतरत्र कुठेही मिळणार नाही आणि तीही कोणाचीही बाजू न घेता. थांबूया.